नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही वेळ बदलाची, ही वेळ मुखेड कंधारच्या परिवर्तनाची. आज दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी कुरुळा येथे आगामी निवडणुकीत पाठिंबा देण्यासाठी कार्यकर्ता मेळावा पार पडला. या घटनेनं आपल्याला प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार दिला आहे. आपल्या देशात प्रेमाने, आनंदाने, कोणत्याही आमिषात न जाता निरपेक्षतेने मतदान होण्याची मी अपेक्षा करतो. 10-10 वर्ष ज्यांनी अधिकार घेऊन बसले ते तुम्हाला विचारणार पण नाहीत. तुम्ही परिवर्तनासाठी मतदान केले पाहिजे. आम्ही 15 बंधारे मंजूर केले, पेटवडजमधील दवाखाना अपग्रेड केला, सूतगिरणी करून दिली, असे आवाहन यावेळी केले. यावेळी श्री गुणवंतराव पाटील हंगरगेकर शेतकरी नेते, माननीय श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब, कुंडगीर रानकोळ सरपंच, कालिदास गंगावरे माजी सभापती, आत्माराम दुळगुंडे मापसा प्रतिनिधी, वैजनाथ गिरी माननीय तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, बालाजी होनराव तंटामुक्ती अध्यक्ष कुरुळा, श्यामसुंदर देशमुख लुटे मामा, काशीपा हके, बालाजी शिंदे, अशोकराव पाटील रावीकर माजी सभापती, कल्याणराव पाटील बाबलगाव, रघुनाथ महाराज हतराळ, गोदू सरपंच हळणी, अजिंक्य देशमुख, हनुमंत पाटील हंगराका, ॲडव्होकेट विनायकराव पाटील कदम, रमेश पाटील हंगरगेकर, शेख नजीर साहेब, ॲडव्होकेट मारुती पंढरे शिवसेना तालुका प्रमुख व इतर मान्यवर उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.